शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवरती रोज सोयाबीनचे बाजारभाव सांगत असतो. यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा जिल्ह्यामधील सोयाबीनचे बाजारभाव मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर रोजचे रोज बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आजचा दिनांक 6 सप्टेंबर 2024. तर शेतकरी मित्रांनो, आजचा सोयाबीनचा बाजारभाव उदगीरमध्ये सर्वाधिक भाव 4566 रुपये प्रति क्विंटल असून सर्वात कमी भाव 4530 रुपये असा होता. तसेच तुळजापूरमध्ये आज सोयाबीनचा भाव 4475 रुपये प्रति क्विंटल असा मिळाला. तुळजापूरमध्ये आज फिक्स सोयाबीनचा रेट मिळालेला आहे. आणि सोलापूरमध्ये आज सोयाबीनचा सर्वाधिक भाव 4400 रुपये प्रति क्विंटल असून सर्वात कमीसुद्धा भाव हा 4400 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा भाव मिळाला. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज सर्वाधिक सोयाबीनचा भाव 4450 रुपये प्रति क्विंटल मिळून सर्वात कमीचा भाव 4300 रुपये असा मिळाला आणि सर्वात मध्यम भाव हा 4400 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला आज भाव मिळाला. वाशिम जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला प्रति क्विंटल 4650 रुपये हा सर्वाधिक मिळाला, तर सर्वात कमी भाव 4470 रुपये प्रति क्विंटल असा मिळाला आणि सर्वात मध्यम भाव 5400 रुपये सोयाबीनला वाशिम जिल्ह्यामध्ये भाव मिळाला. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 4350 रुपये हा सर्वाधिक भाव मिळून सर्वात कमी भाव हा 4300 रुपये सोयाबीनला प्रति क्विंटल असा मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या सोयाबीनचे भाव अशा प्रकारे होते. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहत आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.